नमस्कार, मी सौ पूजा भातखंडे. टर्निंग पॉईंट ह्या अनिता करंदीकर लिखित कथेचं मी अभिवाचन करीत आहे. तो आज वैतागूनच ऑफिसमध्ये आला होता. तसाही तो चिडका बिब्बा म्हणूनच प्रसिद्ध होता. त्याच्या ऑफिसमध्ये असलेल्या बायकांना नेहमी वाटायचं की ह्याच्या कपाळावरच्या आठ्या इस्त्री मारून घालवल्या पाहिजेत. हा जर कधी काळी हसला तर नक्की पाऊस पडेल. खरं तर तो वाईट नव्हता, पण झालं असं होतं की त्याच्या अवतीभोवती सतत बायकाच असायच्या. घरी आई, बायको आणि मुलगी आणि ऑफिसमध्येही बहुतेक सगळ्या बायका. त्यांची तीच तीच पटरपटर, त्यांची ती कटकट, त्यांचे हसणे सगळेच त्याला इरिटेट करायचे. त्याची बायको पूर्वी कशी उत्साही होती, खळखळून हसायची, पण आता मात्र तिच्या चेहऱ्यावर कायम 12 वाजलेले. मग त्याची अजून चिडचिड व्हायची. आई आणि बायको यांची अगदी खडाजंगी नाही, पण कुरबुर चालू असायची. तुमचं तुम्ही बघा असं म्हणून तो सुटका करून घ्यायचा. तसे त्याला मित्र होते, पण आता ते संसारात अडकलेले, भेटी दुर्मिळ झालेल्या. बिचारा अगदी एकटा पडला होता आणि अजूनच चिडका झाला होता. रोजच त्याच्या वैतागाला काहीतरी कारण हे असायचंच. आजचं कारण असं होतं की नवरात्र सुरू होतं. बायकोने लवकर उठून पूजा अर्चा नैवेद्य सगळं आवरलं. रोजच्यासारखं ती पटकन ड्रेस बदलून बाहेर पडेल अशी तो वाट बघत होता. पण बाईसाहेब काही बेडरूममधून बाहेर येईना. याने चिडून हाका मारल्या तेव्हा थोड्या वेळाने साडी नेसून ती बाहेर आली. तो खेकसलाच, आज गडबडीत साडी कसली नेसते, आधीच उशीर झालाय. तिचा चेहरा पडला, डोळ्यात पाणी तरळले. काही न बोलता ती त्याच्या मागे स्कूटरवर बसली आणि तिला ऑफिसला सोडून तो स्वतःच्या ऑफिसला आला. चिडलेल्या मनस्थितीतच जागेवर जाऊन बसला. पाण्याची अर्धी बाटली रिकामी केली आणि जरा इकडे तिकडे बघितलं. काहीतरी वेगळं वाटत होतं. सगळ्या बायका आज पांढऱ्या साड्या नेसून आल्या होत्या. त्यांची चिवचिव चालली होती. ग्रुप फोटो, सेल्फी घेणं सुरू होतं. शेजारच्या क्युबिकलमधून आवाज येत होता. दोन सख्यांचा संवाद कानी पडला. तुझ्या स्टेटसचा फोटो किती छान आलाय गं, नवऱ्याने काढलेला दिसतोय. आमच्याकडे बघ ना गं, इतकी सुंदर साडी नेसले पण नवऱ्याने नोटीससुद्धा केलेलं नाही. आपण इतकं मरमर मरतो, घर ऑफिस सांभाळतो, काय अपेक्षा असते गं आपली? कौतुकाचा एखादा शब्द, निदान एखादा लूक तरी दिला तरी बरे वाटते ना गं. आमच्याकडे काही नाही, जीवन अगदी अनरोमॅन्टिक, नीरस होऊन गेलंय. त्याला बायकोचा उतरलेला चेहरा आठवला. एरवी बायकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करणारा तो लक्ष देऊन ऐकू लागला. शेजारच्या क्युबिकलमध्ये बसून तो ऐकतोय याची जाणीव त्या दोघींनाही नव्हती. त्यांच्या जिव्हाळ्याच्या गप्पा मारणं सुरू होतं. त्यातून त्याला समजलं की बायकांच्या नवऱ्याकडून काही फार मोठ्या अपेक्षा नसतात. आपल्यासाठी आकाशातले चंद्र तारे तोडून आणावे असेही वाटत नसते. सासूशी झालेल्या भांडणात नवऱ्याने फक्त आपली बाजू ऐकली तरी त्यांची खतखत कमी होते. आता तो थोडा विचारात पडला होता. आपले कुठे चुकते हे जरा जाणवायला लागले. त्याने बायकोला मेसेज केला, आज तू साडीत कमाल दिसत होतीस. मला उशीर होत होता म्हणून मी घाई करत होतो, सॉरी. पण आता मैत्रिणीकडून एक छानसा फोटो काढून घे आणि मला सेंड कर ना गं.
थोड्याच वेळात त्याच्या फोनवर मेसेज आल्याचा टोन किणकिणला. बायकोने फोटो पाठवला होता. त्या फोटोतसुद्धा तिच्या डोळ्यांमध्ये चांदणे दिसत होते त्याला. त्या चांदण्याची बरसात आपल्यावरही होणार याची त्याला खात्री होती. त्याच्या जीवनात टर्निंग पॉईंट आला होता. त्याच्या चेहऱ्यावर नकळत हसू आलं. तो स्वतः हसतमुखाने बायकांचा ग्रुप फोटो काढायला पुढे झाला. सगळ्या जणी अवाक. त्याच्या चेहऱ्यावर असलेलं हसू त्यांनी पाहिलं आणि आज पाऊस पडून आपली पांढरी साडी खराब तर होणार नाही ना, अशी चिंता त्यांना सतावू लागली. नमस्कार.